हाय मित्रांनो, तर आम्ही मुंबईला ताजमहाल हॉटेल या ठिकाणी मी पोहोचलेलो आहे. हे बघा, दिलीप दादा आहे आणि सगळे आहेत आणि या हॉटेल बाजूला तुम्ही पाहू शकतात. आणि आणखी तुम्हाला दाखवण्यासाठी हे बघा, आपले जो गेट आहे इंडिया, तो हा गेट तुम्ही पाहू शकतात. बाजूला गेट पण आहे. तर मित्रांनो, चला भेटू लवकरच. आणि काय विश्व आता बोलणार आहे काय?
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही ताज हॉटेल मुंबईच्या, म्हणजे आपले दिल्ली सरकार, केंद्र सरकारमध्ये, ते सुद्धा इथे मुंबईमध्ये तुम्ही बघू शकतो, याच्यात किती मंत्री संतरी येऊन जेवून जातात. चहाचे सुद्धा 2500 इथे बिल आहे नुसतं चहाचे. ते हे हॉटेलला जेवण आम्ही आलो, आम्ही सुद्धा ती हॉटेलमध्ये जाणार आहे. तर नक्कीच भेटा आणि बघा, हं?
चला मित्रांनो, बाय. आणि हे बघा, तुम्हाला पूर्ण पाहायला भेटेल या ठिकाणी. आज पब्लिक भरपूर आहे, संडे पण आहे ना, रविवार पण आहे. हाय मित्रांनो, तर आज आम्ही आलेलो आहे मुंबई या ठिकाणी फिरायला आणि बघू शकता. आणि हे बघा, कुत्रा किती भारी वाटतो इकडे खालते. आणि विशेष काय मस्त वातावरण वाटलं ना. आणि तुम्ही पण या या लोकेशनला. तर पाहण्यासाठी भरपूर काही गोष्टी आहेत. चला. मित्रांनो, आम्ही ताजमहाल हॉटेल या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आहे ना तुझा हा ना? हा, तो होता तो.
तो तुम्हाला पहा मुंबईला काय काय पाहायला भेटत आहे, याच्या व्हिडिओमध्ये सगळं पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू पहा. पण आता मस्त. हे बघ, आज साजरा करायला कुठे चालले तिघे पण साजरा करायला जाणार होते. हा पूर्ण मुंबईमध्ये फिरतो आम्ही.
असा तर मस्त बिल्डिंग दाखव ना अजून असा ठेवा टीव्ही लावी हवी तिकडे दाखव.
आता तर ते ना स्टेशन ना फार
बघा, डबलच्या बसी आहेत.
असा वरचा टीव्ही लावायचा असं ना ते दाखव.
मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पहा. तुम्हाला या ठिकाणी फिरण्यासाठी भरपूर काय काय आहे आणि कोणाला शूटिंगसाठी पाहिजे असेल तर चलो.
दांडा लागला.
नाही,
नाही तू वरतं काय खाली.
मी सांगेन ना, हा, तुला काय
हा, तर आम्ही रेल्वे स्टेशन जवळ पोहोचलेलो आहे. सिग्नल लागलेला आहे.
लागलेला आहे.
आता बघू इथे किती टायमिंग होतं ते.
5 मिनिट.
4-5 पडत दूर आला.
मजबूत भाई, गाना बहुत अच्छा है, जबरदस्त.
ए, ताजमहाल हॉटेल कोणता? ताजमहाल हॉटेल कोणता?
ना होती.
हा, तर मित्रांनो, तुम्हाला हॉटेल दाखवत आहे, ताजमहाल हॉटेल. आणि तुम्ही पाहू शकणार ते हॉटेल आपलं मुंबईमधलं. मित्रांनो, आम्ही ताजमहाल हॉटेल या ठिकाणी पोहोचलेलं आहे बघा. आणि हॉटेल जवळ आम्ही पोहोचलेलो आहे.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे तिकीट काढण्यासाठी आणि तिकीट आमचं काढून झालेलं आहे. आणि दिलीप दादा, आपलं तिकीट काढून झालेलं आहे. आपल्या इवानाचं तिकीट काढून झालेलं आहे ना?
हो.